नमस्कार मित्रांनो, धाडस झिरो झिरो सेवन मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उमरखेड शहरातील जगदंबा देवीच्या पायथ्याशी असलेले इंदिरानगर गोरगरीब कष्टकरी मजूर वर्गाची वसाहत गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून अस्तित्वात आहे. त्यांनी अतिक्रमण केलेल्या जागेवर त्यांना कुठल्याही प्रकारचा शासनाकडून मोबदला मिळत नाही. तसे पाहता इंदिरानगरमधील नगरपालिकेचा दरवर्षी होणारा पाणीपुरवठा तसेच घर टॅक्स, वीज मीटर ते नियमाने गेल्या अनेक वर्षापासून भरत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी अतिक्रमण जागेत राहत असलेल्या नियमाकुल करण्याचे आदेश पारित केले, परंतु नगरपालिका प्रशासनाकडून घरकुलचा लाभ अजून सुद्धा मिळाला नाही. इंदिरानगरमधील महिलांचे असे म्हणणे होते की सहा वर्षापासून आम्ही अर्ज देतोय, निवेदन करत आहे, परंतु आमच्याकडे नेहमीच प्रशासन दुर्लक्ष करत आहे. महिलांना घरकुल नियमकुल करावे असे राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष वनिता चव्हाण आणि इंदिरानगरमधील सर्व महिला यांनी मुख्याधिकारी यांना निवेदन दिले. धाडस झिरो.